बैलगाडा शर्यत म्हणजे अस्सल मातीतील रांगडा खेळ. पण आता या मैदानात बाजी मारायची असेल तर अगोदर एक काम तुम्हाला करावं लागणार आहे. तसं हे काम फायद्याचंच आहे, पण हा नियम डावलून चालणार नाही. तेव्हा शर्यतीत भाग घेण्यापूर्वी हे काम तेवढं कराच. बैलगाडा शर्यत म्हणजे एकदम मातीतील खेळ. रांगड्या गड्यांनी खिल्लारी बैलांच्या मशागतीने दम दाखवला की मिळवलं. मातीशी नाळ घट्ट करणाऱ्या या खेळाला दृष्ट लागली होती, पण आता समद कसं व्यवस्थित झालंय. पण एक अजून नियम आलाय बघा, त्याशिवाय काळ्या आईच्या लेकराला या शर्यतीत भाग घेता येणार नाही. बैलगाडा शर्यतीत आनंदाची उधळण. बैलगाडा शर्यतीत आनंदाची उधळण करायची असेल तर एक नियम जरूर पाळा. सर्जा राजासाठी इतकं काम तरी करावंच लागणार. बैलगाडा शर्यतीसाठी महत्त्वाची बातमी आहे. कानाला बिल्ला नसलेल्या म्हणजेच इयर टॅग नसलेल्या बैलाला शर्यतीत भाग घेता येणार नाही. टॅग नसलेल्या बैलांना बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेण्यास परवानगी देऊ नयेत, असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. इयर टॅग नसल्यास पशुधनाची खरेदी विक्रीही करता येणार नाही. 1 जूनपासून इयर टॅग बंधनकारक असल्याचे शासनाने परिपत्रक काढले आहे. तर केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागाने नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन ही भारत पशुधन प्रणाली आणली आहे. या प्रणालीनुसार जनावरांच्या कानाला एक टॅग लावण्यात येतो. त्यात एक 12 अंकी बारकोड असतो. यामध्ये पशुचा जन्म आणि मृत्यूची नोंद घेण्यात येते. रोगप्रतिबंधात्मक लसीकरण आणि औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतरण याची नोंद ठेवण्यात येते. पशुधनाचे प्रजनन, त्याचा मालक, जन्म, मृत्यू, आजार, त्यावर केलेले उपचार आदींची माहिती ठेवण्यात येते. म्हणजे जनावरांची सगळी हिस्ट्रीच यावर जमा करण्यात येते. एखाद्या वेळेस जनावर आजारी पडले तर आपल्याला यापूर्वी हा रोग त्याला कधी झाला होता का, हे देखील या टॅगवरून समजते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.